नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे ऐश्वर्याला नानांचा हात पिरगळताना सुमित्राने बघितलेलं असतं. त्यामुळे आता तिला ऐश्वर्याचं खरं रूप कळलेलं असतं आणि आता लवकरच तिला ओवीची जी काही अवस्था असते त्याची सुद्धा बातमी तिच्यापर्यंत पोहोचलेली असते. इकडे ऐश्वर्या मात्र आता सुमित्राला समजवण्याचा प्रयत्नच करत असते, परंतु आता सुमित्राला खरं हिच्यावर विश्वास ठेवावा की नाही हा प्रश्न पडलेलाच असतो. दुसरीकडे मात्र आता ओवीसाठी जानकीने डॉक्टरांना सगळं काही सांगितलेलं असतं आणि डॉक्टरांनी जरी तिला बाहेर जा आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या मुलीची तपासणी करा, तिथेच तिची ट्रीटमेंट करा असं सांगितलं असताना आता मात्र ती स्वतः आई बनून अगदीच दुर्गेचं रूप घेणार आहे आणि डॉक्टरांना मात्र ती सांगणार आहे की तुम्ही खरंच देव माणूस बना आणि माझ्या मुलीला वाचवा, कारण ती सुद्धा म्हणत होती की डॉक्टर काका मला वाचवू शकतील, मग तुम्ही फक्त पैशाला का महत्त्व देत आहात असं मात्र ती डॉक्टरांना सुनावते. त्यानंतर खबरदार जर माझ्या मुलीला हात लावाल आणि बाहेर काढाल तर लक्षात ठेवा. इकडे मात्र आता डॉक्टरांना सुद्धा जानकीचं सगळं म्हणणं पटतं आणि त्यांचे डोळे अगदी खाडकन उघडतात. ते आता ट्रीटमेंटची तयारी करतात आणि ओवीची ट्रीटमेंट सुरू होते. इकडे मात्र ऋषिकेश सुद्धा आपला जीव वाचवून तिथनं बाहेर पडतो आणि बाहेर आल्यावर मात्र आता तो जानकी आणि ओवीचा शोध घेऊ लागतो. त्यामुळे त्याच्याही लक्षात येतं की जानकी आणि ओवी सोबत काय घडलेलं आहे आणि जानकी आता कुठे आहे. त्यामुळे तो सुद्धा हॉस्पिटलमध्ये धाव घेतो. इकडे मात्र लवकरच सुमित्राच्या सुद्धा कानी पडलेलं असतं की ओवीची अशी अवस्था आहे, परंतु सगळं काही तिच्यासमोर गैरसमज अगदी जो काही तिचा झालेला असतो तोही निघून गेलेला असतो. त्यामुळे आता तिच्या वागण्याची तिला फारच लाज वाटत असते. त्यामुळे ती हॉस्पिटलमध्ये पोहोचते. इकडे मात्र ऋषिकेश सुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला असतो आणि ऋषिकेशला बघताच आता जानकीच्या जीवात जीव येतो. दुसरीकडे मात्र ऋषिकेश तिला सांगू लागतो, आता तू काळजी करू नको, मी सगळं काही हे सांभाळून घेईल आणि तो तिला धीर देतो. त्यानंतर जानकीलाही आता मोठा धीर मिळतो, कारण ऋषिकेश आता आलेला असतो. दुसरीकडे सुमित्रा सुद्धा ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते आणि ती मात्र आता जानकीला हात जोडून विनवण्या करू लागते की प्लीज मला एकदा ओवीला भेटू दे. परंतु आता ऋषिकेश मात्र इतका चिडलेला असतो की तो आईला सांगू लागतो, हे बघा, तुमच्या डोळ्यावर जी काही पट्टी आहे ती कधी लवकर निघणार नाही हे मला माहिती आहे, पण मी जे काही भोगलं आहे आई आणि लेकाच्या बाबतीमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तो माझ्या मुलीच्या नशिबामध्ये कधीही येऊ नये असं मी अगदी मनापासून प्रार्थना करतो आणि आज जर तुम्ही तिला भेटल्या तर ती पुन्हा तुमचा विचार करेल आणि पुन्हा एकदा ती तुटून जाईल, परंतु तुमचा हा सगळा खोटेपणा तिच्यासमोर यायला नको. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही यातून जा आणि इथं मात्र आता तुम्ही थांबू नका, यातून तुम्ही बाहेर पडा. तेव्हा मात्र सुमित्रा पुन्हा विनवण्या करू लागते, परंतु ऋषिकेश मात्र हात जोडून तिला सांगतो की प्लीज सुमित्रा देवी, तुम्ही आता इथे थांबू नका, कारण मी माझ्या मुलीला भेटण्याची परवानगी तुम्हाला देऊ शकत नाही. असं म्हणून आता तोही सुमित्राला नम्रपणे सांगतो, परंतु त्याच्या डोक्यामध्ये आता सुमित्राविषयी प्रचंड राग भरलेला असतो आणि सुमित्राला सुद्धा आता तिची चूक पूर्णपणे कळालेली असते, त्यामुळे ती त्याला विनवण्या करत असते. परंतु ऋषिकेश मात्र आता तिचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. त्यामुळे ती जानकीलाही सुद्धा विनवण्या करू लागते, जानकी प्लीज एकदा तरी मला ओवीला भेटू दे ना. तेव्हा मात्र जानकी म्हणते, हो आई या ना आतमध्ये, ओवीला भेटून घ्या. परंतु ऋषिकेश मात्र तिला अडवतो आणि आता तिला अडवल्यामुळे जानकी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु आता सुमित्राचं काही ऐकून घ्यायचं त्याला नसतं, त्यामुळे आता तो जानकीलाही तिथेच थांबवतो. इकडे मात्र सुमित्रा खूपच हतबल होते आणि ती मात्र तिथून निघून जात असते. तेव्हा मात्र जाताना आता ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि जानकीला मात्र त्याच्या वागण्याचं कारण माहिती असतं, परंतु आता आई आणि लेक हे खूपच दुरावलेले आहे, त्यांच्या दोघांच्या मध्ये ही खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे हे मात्र आता जानकीला माहिती असतं आणि त्यांच्या दोघांमधील ही दरी आता मलाच कमी करावी लागणार आहे हे मात्र आता जानकी म्हणते. परंतु आता सुमित्रा मात्र खूपच दुखावते, कारण ऋषिकेशने तिला ओवीला भेटू दिलेलं नसतं, पण त्यापेक्षा तिला या गोष्टीचं जास्त वाईट वाटत असतं की मी आता ऋषिकेशच्या नजरेमध्ये किती उतरली आहे. आणि ऋषिकेश मात्र आता नेहमीप्रमाणे सुमित्रा देवीचा तिरस्कारच करत असतो आणि त्यामुळे तो आता ओवीला भेटू देत नाही. परंतु आता सुमित्रा आणि ऋषिकेशमधला हा दुरावा कसा निर्माण करायचा या दिशेने मात्र आता जानकी पुढे पाऊल टाकते. परंतु इथे ओवीला न भेटल्यामुळे सुमित्रा मात्र खूपच दुःखी होते आणि आता आपण यावर काय करायचं हा मात्र विचार ती करू लागते. दुसरीकडे ऐश्वर्यालाही तिच्या वागण्याचा आता लवकरच शिक्षा भेटणार असते आणि घरातल्या सगळ्यांना आता तिच्याबद्दल लवकरच कळालेलं आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. दुसरीकडे ऋषिकेशलाही आता त्या माणसांचं सगळं काही रहस्य कळालेलं असतं आणि त्यांच्या मागे सयाजीच आहे हे सुद्धा त्याच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे आता तो सुद्धा सयाजीच्या मागावरच असणार आहे. दुसरीकडे ऐश्वर्यालाही प्रॉपर्टीचे पेपर मिळत नसल्यामुळे तीही हैराण झालेली असते, परंतु नानांनी प्रॉपर्टीचे पेपर जानकी आणि ऋषिकेशच्या ताब्यात दिलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्याला ते पेपर काय मिळत नाही आणि त्या पेपरशिवाय आता खरोखर पूर्ण प्रॉपर्टीची मालकीण ऐश्वर्या काही होऊ शकत नाही, त्यामुळे तिचे प्रयत्न खूप सुरू असतात. दुसरीकडे आता सुमित्राही ऐश्वर्यावर विश्वास ठेवायला अगदी बिचकत असते आणि आता ऐश्वर्याही सुमित्राबरोबरचा विश्वास हा गमावून बसते आणि सौमित्रही मात्र आता ऋषिकेश आणि सुमित्राबद्दल जो काही दरी निर्माण झालेलं असते ती दरी निर्माण कमी करण्यासाठी आता जानकीला तो मदत करणार असतो. त्यानंतर अवंतिका आणि सौमित्र मात्र जानकीला मदत करता आहे हे मात्र आता ऋषिकेशला मान्य नसतं. परंतु जानकी, सौमित्र आणि अवंतिका हे तिघे मिळून आता ऐश्वर्याचा चेहरा पुन्हा एकदा सगळ्यांसमोर आणणार आहे आणि त्यानंतर सुमित्रा मात्र दुखावलेली असते आणि त्यामुळेच आता तिला सगळ्या गोष्टीचा पस्तावा होत असतो की खरंच आपण किती चुकीचं वागलेलो आहे आणि आज ओवीची अशी अवस्था असताना सुद्धा जानकीने आपल्याकडे मदत मागितली असताना सुद्धा आपण तिला मदत करू शकलो नाही. या गोष्टीचं तिला फार वाईट वाटत असतं की जानकीने आपला फोन केला होता पण आपण तिचं काहीही ऐकून घेतलं नाही आणि उलट तिला ओवीची शपथ दिली की यापुढे तू आमच्याकडे पैसे मागायचे नाही आणि आम्हाला फोनही करायचा नाही, हे तिच्या लक्षात येतं. मात्र आता तिची चूक कशी सुधारायची या प्रयत्नामध्ये सुद्धा ती असते. दुसरीकडे जानकीच्याही लक्षात येतं की आपण जेव्हा आईंना फोन केला होता तेव्हा तो ऐश्वर्याने उचलला होता आणि ऐश्वर्याने मात्र खरा निरोप हा आईंना दिलेलाच नसतो. त्यामुळे आता तीही ऋषिकेश आणि सुमित्रामधला हा दुरावा कमी करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला येणाऱ्या भागामध्ये दिसणार आहे आणि सुमित्राला सुद्धा आपली चूक समजल्यामुळे तीही आपली चूक सुधारण्याचा प्रयत्न करताना आपल्याला येणाऱ्या भागात दिसणार आहे. तर मग अशाच नवनवीन मालिकांच्या प्रोमोसाठी आणि अशाच नवनवीन मालिकांच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक भागाचे नोटिफिकेशन नक्की मिळतील. gharogari matichya chuli या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागातला हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा प्रोमो तुम्हाला आवडल्यास त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.